नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH या सत्रात सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान याचबरोबर पर्यावरण, चित्रकला, साहित्य अशा सगळ्याच क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे अशा व्यक्तींचा परिचय या सत्रात करून घेत असतो. आज आहे पाच जून, जागतिक पर्यावरण दिन. त्याच निमित्ताने आपण पर्यावरण संरक्षण करणाऱ्या व्यक्तींविषयीची माहिती आज घेत आहोत. आज आपण सोळा वर्षीय ग्रेटा थनबर्ग या मुलीविषयीची माहिती ऐकणार आहोत. स्वीडनमधील पर्यावरण कार्यकर्ती ग्रेटा थुनबर्गला टाईम मॅगझिनने पर्सन ऑफ the year या पुरस्काराने गौरवलं आहे. एकोणीसशे सत्तावीसपासून पुरस्कार देण्याच्या परंपरेत ग्रेटा थनबर्ग ही सर्वात लहान व्यक्ती आहे. तिने स्वीडनच्या संसदेसमोर पर्यावरण संरक्षणासाठी आंदोलन केलं होतं. त्यावेळी नॉर्वेतील खासदार फ्रेडरी आंद्रे ओस्टॅग्रॉड म्हणाले होते, जर हवामान बदल रोखण्यासाठी आपण काहीच केलं नाही तर त्यातून युद्ध, संघर्ष आणि निर्वासितांच्या समस्या उभ्या राहणार आहेत. ग्रेटाने यासाठी लोकचळवळ उभी केली. शांततेसाठी तिचं हे योगदान आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ही ग्रेटा नक्की आहे तरी कोण? ग्रेटाने ट्विटरवर स्वतःची ओळख सोळा वर्षांची पर्यावरणप्रेमी कार्यकर्ती असा करून दिला आहे. तिला अस्पर्जर सिंड्रोम हा आजार असल्याचंही तिनं म्हटलं आहे. पर्यावरण संवर्धनासाठी तिने ऑगस्ट महिन्यात स्वीडनच्या संसदेसमोर आंदोलन केलं होतं. त्यानंतर तिने शुक्रवारी सतत आंदोलनं केली आहेत.
त्यामुळे वर्षभरात कितीतरी शुक्रवार ती शाळेत देखील जाऊ शकली नाही. दावोस इथल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये तिने हवामान बदलावर तिची भूमिका मांडली आहे. हवामान बदलासमोर आपण अपयशी ठरलो आहोत हे मान्य करावं लागेल असं ती म्हणाली होती. या आंदोलनामुळे आंतरराष्ट्रीय माध्यमांनी तिची दखल घेतली. ग्रेटाच्या आंदोलनाला फ्रायडेज फॉर the future असं नाव मिळालं असून हे आंदोलन विविध देशात पोहोचलं आहे. Germany, Belgium, Britain, France, Australia आणि जपानमध्ये ही आंदोलनं झाली आहेत. शुक्रवारी जवळपास शंभर देशात ही आंदोलनं झाली. मग आता या ग्रेटाचा प्रवास कसा झाला ते जाणून घेऊया. ग्रेटा म्हणते, मी लहान असताना माझे भरपूर प्लॅन्स होते. अभिनय करण्यापासून ते शास्त्रज्ञ होण्यापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रात करिअर करण्याचा मी विचार करत होते. नंतर एकदा शाळेतल्या शिक्षकांनी आम्हाला हवामान बदलाविषयी सांगितलं आणि माझे डोळे उघडले. त्याबद्दल मी जितकं वाचत गेले तितकं हे सर्वांसाठीच किती भयंकर आहे हे माझ्या लक्षात आलं. या सगळ्याने व्यथित झालेल्या ग्रेटाने शाळेत जाणं सोडलं, लोकांशी बोलणंही सोडलं. मग एक दिवस आता बस असं तिनं ठरवून टाकलं. हा तिच्यासोबत इतरांच्याही भविष्याचा प्रश्न होता. तिला वाटलं की बाकी कोणी या याविषयी काही करत नसेल तर मग आता तिला स्वतःलाच याविषयी काहीतरी करायला हवं. म्हणून मग शाळेत न जाता तिने स्वीडनच्या संसदेबाहेर हातात फलक घेऊन आंदोलन करायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी ती एकटीच होती, पण दुसऱ्या दिवसापासून तिला लोकांची साथ मिळाली. खरं तर असं काही घडेल आणि इतक्या पटकन घडेल याची ग्रेटाला अपेक्षाच नव्हती. ग्रेटाचा कित्ता जगभरातल्या लाखो मुलांनी गिरवला. ग्रेटाचा प्रश्न सरळ साधा आहे. जर आमचं भविष्यच धोक्यात असेल तर शाळेत कशाला जायचं? जर मोठी माणसं सगळ्यात महत्त्वाच्या वस्तुस्थितीकडे डोळेझाक करणार असतील तर आम्ही इतर गोष्टी कशाला शिकायच्या? पोलंडमध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या हवामान बदल विषयक परिषदेमधलं तिचं भाषणही धोरणकर्त्यांना विचार करायला लावणारं होतं. माझ्या असं लक्षात आलं आहे की आम्ही वयाने लहान असलो तरी बदल घडवता येतात. जगभरातील काही मुलं शाळेत न जाता जगाचं लक्ष वेधून घेऊ शकतात. जगभरातल्या बातम्या या घटनेच्या हेडलाईन देऊ शकतात. तर विचार करा की जर आपण खरंच एकत्र काम करायचं ठरवलं तर काय काय साध्य करता येईल, असं ग्रेटा म्हणते. हवामान बदलाबद्दल जागृती घडवणाऱ्या ग्रेटाच्या नावाची शिफारस शांततेसाठीच्या नोबेल पुरस्कारासाठी करण्यात आली आहे. जगभरामध्ये शांतता नांदावी म्हणून प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो.
नोबेलसाठी शिफारस होणं हा आपला बहुमान असल्याचं ग्रेटानं म्हटलंय. तर मित्रांनो, ही होती लहानशा ग्रेटाची माहिती. जर ग्रेटासारखी सोळा वर्षांची मुलगी पर्यावरण संरक्षणासाठी, हवामान बदलासाठी आंदोलनं करत असेल तर आपण सुद्धा हा विषय तितक्याच गांभीर्याने घेत पर्यावरण संरक्षणासाठी स्वतः पुढाकार घेतला पाहिजे. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया VYAKTIVISHESH या सत्रात अशाच एका व्यक्तीचा जीवन परिचय ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.